नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pahila Number या चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 1952 पासून ते 2024 पर्यंत निवडणुकीचा प्रवास. या प्रवासात विविध उमेदवार, पक्ष आणि राजकीय बदल यांची ऐतिहासिक सफर, ज्यामध्ये भारतीय लोकशाहीची ताकद आणि बदललेला राजकीय प्रवाह दिसतो. तर मित्रांनो, 1952 मध्ये वीरधवल दाभाडे यांनी अपक्ष उमेदवार म्हणून विजय मिळवला. त्यांनी जनतेचा विश्वास संपादन करत अपक्ष उमेदवार म्हणून ऐतिहासिक कामगिरी पार पाडली. त्यानंतर 1957 मध्ये भारतीय जनसंघाची छाप दिसते. दुसऱ्या निवडणुकीत रामभाऊ म्हाळगी हे विजयी झाले. हे भारतीय जनसंघाचे उमेदवार होते आणि त्यांच्या विजयामुळे राष्ट्रीय स्तरावर जनसंघाने आपली छाप सोडली. त्यानंतर 1962 मध्ये काँग्रेसचा प्रभाव होता. नामदेव मोहोळ यांनी काँग्रेसच्या तिकिटावर विजय मिळवला आणि हा काळ भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वर्चस्वाचा होता. त्यानंतर 1967 मध्ये सलग काँग्रेसचा विजय झालाय. रघुनाथ सातकर यांनी पुन्हा एकदा काँग्रेसचं वर्चस्व सिद्ध केलं आणि या निवडणुकीत काँग्रेसचं प्रबळ नेतृत्व दिसून आलेलं होतं. त्यानंतर 1972, 1978 आणि 1980 मध्ये काही प्रादेशिक बदल झाले. या काळात कृष्णराव भेगडे आणि BS Gade Patil यांनी सत्ता मिळवली. यामध्ये काँग्रेसचा प्रभाव अजूनही मजबूत होता, पण स्थानिक उमेदवार अधिक महत्त्वाचे ठरले. 1985 आणि 1990 मध्ये पुन्हा एकदा काँग्रेसचं वर्चस्व स्थापन झालं. मदनलाल बाफना यांनी काँग्रेसच्या वतीनं सलग 2 निवडणुका जिंकल्या आणि त्यांच्या विजयामुळे काँग्रेसचा ग्रामीण विभागात प्रभाव स्पष्ट दिसला. त्यानंतर 1995 मध्ये महिलांचं नेतृत्व होतं. रूपलेखा ढोरे हे भाजपचे उमेदवार, त्यांनी विजय मिळवला. त्यांच्या विजयामुळे महिला नेतृत्वाचा उदय झाला आणि भाजप पक्षाला बळकटी मिळाली. त्यानंतर 1999 ते 2014 मध्ये पुन्हा एकदा भाजप उदयास आला. या काळात दिगंबर भेगडे आणि बाळा भेगडे यांनी भाजपच्या वतीनं सत्ता मिळवली. अशा प्रकारे भाजपच्या रणनीतींनी स्थानिक आणि राष्ट्रीय पातळीवर भाजपनं यश मिळवलं. त्यानंतर 2019 ते 2024 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रभाव दिसून येतो. सुनील शेळके यांनी सलग दोनदा विजय मिळवला. ते राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार होते आणि त्यांच्या नेतृत्वानं त्यांच्या पक्षाला मोठं यश मिळवून दिलं. आता हा पक्षीय प्रवाह पाहिला तर 1952 पासून 1980 पर्यंत काँग्रेसचं वर्चस्व होतं. 1990 नंतर भाजप उदयास आला आणि स्थानिक पक्षांचं वर्चस्व वाढलं आणि त्यानंतर 2019 नंतर राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व दिसून येतं. तर 1952 मध्ये वीरधवल दाभाडे यांच्यासारखे अपक्ष उमेदवार लोकशाहीत महत्वपूर्ण ठरले. त्यानंतर 1995 मध्ये रूपलेखा ढोरे यांच्या विजयामुळे महिलांना राजकारणात पुढे येण्याची प्रेरणा मिळाली. कृष्णराव भेगडे, मदनलाल बाफना, दिगंबर भेगडे, बाळा भेगडे आणि सुनील शेळके यांच्यासारख्या उमेदवारांनी त्यांच्या सलग विजयामुळे राजकीय ताकद सिद्ध केली. 1990 नंतर राजकीय स्थिती बदलली. तर अशा प्रकारे 1952 पासून ते 2024 पर्यंतचा भारताच्या लोकशाहीचा हा प्रवास केवळ निवडणुकांपुरताच नाही, तर देशातील राजकीय स्थितीतील बदलाचं प्रतिबिंब आहे. तर मित्रांनो, हा होता लोकशाहीचा ऐतिहासिक प्रवास. निवडणुका हे एक लोकशाहीचं प्रमुख साधन आहे, ज्यामध्ये जनतेचा विश्वास आणि आशा व्यक्त होतात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर तो लाईक करा आणि अशाच नाविन्यपूर्ण विषयावरती तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.